कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या निधीतून विकास कामांचा जागर. कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या निधीतून विकास कामांचा सपाटा सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. कर्जतमधील कोतवाल नगर येथील उद्यान विकसित करणे, ओपन जिम या विकास कामांचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. यावेळी कर्जतचे उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, नगरसेवक बैजू घुमरे, नगरसेविका संचिता पाटील, नगरसेवक हेमंत ठाणगे, भाजपचे तालुका अध्यक्ष राजेश भगत, पंकज पाटील, नगरसेवक संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, दीपक बेहरे, सुनील गोगटे, वैभव सुरावरकर आदी मान्यवर तसेच कोतवाल नगरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.